नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा येथील सदगुरू नक्षत्र प्रकल्पाच्या ग्राहकांना अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते चावी वाटप. श्री गणरायाचं महागणपती रूपात वास्तव्य असलेलं, लाखो लोकांचं श्रद्धास्थान असलेलं आणि मुंबईपासून अगदी हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं शहर म्हणजे टिटवाळा. मित्रांनो, स्वतःचं घर हे माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठं स्वप्न असतं. अर्थात ते पूर्ण करणं प्रत्येकालाच शक्य होत असं नाही. त्यासाठी अनेक तडजोडी माणसाला त्याच्या आयुष्यात कराव्या लागतात. त्यात अलीकडच्या काळात परवडणारी घरं मिळणं हेच मुळात एक स्वप्न बनून राहिलं आहे. परंतु आता याची काळजी करण्याची अजिबात गरज नाही, कारण हॅपी होम ग्रुप आणि सद्गुरू ग्रुप या नामांकित विकासकांनी टिटवाळ्याच्या निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त देवभूमीवर सदगुरू नक्षत्र या सुंदर आणि अत्याधुनिक सोयी सुविधांनी परिपूर्ण असलेल्या प्रकल्पाची निर्मिती केली आहे. या प्रकल्पामध्ये आपल्याला मिळत आहे fully furnished flat, club house, gymnasium, landscape gazebo garden, children play area, decorative entrance lobby, society office आणि बरंच काही. कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत पाहायचं झालं तर मुंबई दिल्ली कॉरिडॉर आणि मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग अगदी हाकेच्या अंतरावर आहे. यावेळी मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांनी सांगितले की पाचशे अकरा सदनिका असलेल्या या भव्य प्रकल्पामध्ये एकशे पन्नास पेक्षा अधिक कुटुंब गुण्यागोविंदाने आनंदाने वास्तव्य करत आहेत आणि आता नव्याने एकशे वीस कुटुंब त्यात सामील होत असून येत्या काही काळात उर्वरित कुटुंब आपल्या सद्गुरू नक्षत्र या परिवारामध्ये सामील होणार आहेत. अशाच काही भाग्यवान कुटुंबांच्या स्वप्नातील घराच्या चाव्या माझ्या हस्ते त्यांना सुपूर्द करण्याची संधी विकासकांनी मला दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सर्वच भाग्यवान कुटुंबांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. यावेळी हॅपी होम ग्रुपचे तसेच सद्गुरू डेव्हलपरचे बिनीत शहा, जितूभाई पटेल, संजय पटेल उपस्थित होते.
सर्व रहिवाशांना हेच सांगेन की तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे इथे. हॅपी होम आणि सद्गुरू डेव्हलपर्सनी मिळून हे जे नक्षत्राचं आज की हँडओव्हर सेरिमनी होती, ह्याच्यासाठी मला इथे आज बोलवलं आणि त्याच बहानाने I think मला असं वाटतं मी दीडशेहून जास्त लोकांची स्वप्न पूर्ण केली. सो ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे आणि अ, तुम्हा सगळ्यांना ही खूप मोठी संधी आहे. सो लवकरात लवकर बजेटमध्ये बसेल तसं घर बुक करायचं असेल तर टिटवाळ्यात इथे नक्की या. Thank you so much.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.